कुंभेरी किल्ल्यास मोर्चेबंदी व वेढा व लढाई. त्या समयी रघुनाथराव दादासाहेब यांस विषा देऊन कुंभेरीस मोर्चे लाविले. तमाम जिकडे तिकडे मोर्चेबंदी वाटून दिली. मोर्चे कायम झाले. परस्परे तोफा हस्तनाला व सुतरणाला, जेजाला बंदुकी बाणाचे मार होऊ लागले. असे करिता पंधरा दिवस झाले. दादासाहेब आपले भरावर गेले. तो दुर्ग असाध्य सलाबत. मोर्चे चालवून सुरुंग लावावे तरी रान रेतीचे. सुरुंगास यत्न नाही. तोफा नीच धरल्या तरी गोळा रेतीत जातो. चढत्या धरल्या तरी गोळा कुंभेरी पार होऊन याच कडीकडील दुसऱ्या मोर्चातील मनुष्य वाया जातात. असे सकट प्राप्त झाले. मोहरा इरेस पडला. आतून कोणी सल्ल्यास येईना. असा समग्र दीड महिना झाला.
मेरे मन में शिवा,
सांसों में शिवा,
प्राणों में शिवा,
हर घड़ी में शिवा,
हर दिशा में शिवा.
आज गूंजा हुआ है जय जय शिवा, मेरे मन में शिवा.